चे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्येनंतर केज तालुक्यातील संपूर्ण सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघाले. आज केज पोलीस स्टेशनला खास आमदार सुरेश अण्णा धस हे भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले असताना संपूर्ण नागरिक आणि या ठिकाणी अनेक नेते मंडळी पोहोचलेली आपल्याला दिसते. आपण बघू शकतोय, संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने पोहोचलेले आहेत. या प्रसंगी सुरेश अण्णा धस हे या ठिकाणी केज पोलीस स्टेशनला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या अनुषंगानं मोठी गर्दीही आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय, संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी पोलीस तपासामध्ये कोणतीही कमतरता राहू नये याची खास काळजी पोलिसांनी घ्यावी यासाठी सुरेश अण्णा धस या ठिकाणी केज पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले आहेत. आपण पाहू शकतो, मोठी गर्दी या ठिकाणी आहे. आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांनी पोलीस अधिकाऱ्याकडे या तपासामध्ये कोणतीही कमतरता राहू नये किंवा उणीव राहू नये यासाठी विशेष सूचना देण्यासाठी ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सोबत त्यांच्या मोठे कार्यकर्त्यांचाही मोठा जमाव आहे.
ते झेरॉक्स करायला गेले.
निवेदन परवा तयार करून घ्या ना तुम्ही. नुसतं इथं काय दाखवताय मला? निवेदन निवेदन देऊन टाका. झेरॉक्स नंतर घ्या ना, पाहिजे होता ना. हे मागणी चुकीची आहे, मागणी चुकीची आहे.
वरिष्ठ असल्यानंतर नाही, SP साहेब होते,
पुरावाची मागणी करू नका.
SP साहेब होते,
आंदोलनात आलेच नाही ती.
आम्ही आरोपीच्या पाठीमागे लागलो. म्हणजे कसं झालं की काय झालं, घटना घडली, घडल्यानंतर आमचं आणि त्या गाडीमध्ये 4 मिनिटांचं फक्त अंतर होतं.
हा, तुम्ही आरोपीकडे लागला.
सगळे आरोपी 4 तासाच्या आत पकडले गेले.
बघा चला.
त्यांनी पुणे, मुंबई, जालन्यामध्ये नोकरी केली. या बाजूला थोडंसं रस्त्याचा ड्रायव्हरला बाहेरच्या हद्दीमध्ये प्रॉब्लेम होता, तरी आपण ती वाशीला गाडी कव्हर केली आणि वाशीमधनं ते पळाले.
इथं आपल्याला सही घ्यायला लागणार आहे.
हे एक काम करा, हे असं नाही, ऐका, व्यवस्थित करताना ह्याच्यात असं लिहा की बाबा त्या दिवशी वातावरण अतिशय गरम होतं, संतप्त जमाव होता. देशमुख कुटुंबियांनी किंवा मस्साजोगच्या ग्रामस्थांनी ही मागणी केली नव्हती असं म्हणा. आम्हाला CID चौकशी नको आहे. माननीय SP यांच्या अध्यक्षतेखाली SIT नियुक्त करावी, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम.
SIT त्यांच्या अध्यक्षतेखाली नेमावी आणि श्री पांडकर साहेब यांनी हा तपास करावा.
निघाले का?
SP साहेबांच्या अध्यक्षतेखाली SIT आणि तपास जो आहे तो ॲडिशनल SP Shri Pandkar साहेब यांनी करावा, अशा प्रकारची आमची मागणी.
बरं बरं, निघायच्या अगोदर मला फक्त
हे मागणीचं निवेदन व्यवस्थित टाईप करून आणून द्या.
हो.
हा, हे असलं गिचमेट गिचमेट काय लिहू नका. पोलीस निरीक्षकांच्याच नावाने पत्र आहे, तुम्ही जाऊन टाईप करून आणा व्यवस्थित.
साहेबाच्या नावाने दिले.
तुम्हाला भाषा ही कळणार नाही, शासकीय भाषा तुम्हाला कळते मला वाटतं.
हो.
तुम्ही उद्याच्याला CM साहेबांना देतो आणि CM साहेबांकडून जी ऑर्डर झालेली ती फिरवून घेतो आणि SIT नियुक्त करून घेतो आणि ते बी 2 दिवसात.
ते जरा हे संतोष आलाय का बघ, कॉपी आलाय
हो दादा, चला बरं आपण ते.
आणि जास्तीत जास्त 2 दिवसात जर नाही झाली. आणि महाजन साहेब, हे हँडओव्हर काय करू नका बरं का, ती केस तोपर्यंत हँडओव्हर करू नका SIT म्हणजे CID.
सर. मी SP साहेबांना तुम्हाला बोलले ना, चालेल.
मी बोललो ना, आता बोललो, ते म्हणले अहो ते तर हँडओव्हर करायची प्रक्रिया. मी म्हणलं आता ते कोण जे 2 जबाबवाले राहिलेत ना त्यांचे जबाब बी देऊ नका.
हां.
नाही नाही, जबाब देऊन घेऊ द्या, कारण काय माहिती का, लेट जर झाला तर लेट का झाला म्हणून कोर्टात आरोपींना फायदा होईल. माझे थोडेसे काही गोष्टी माझ्या त्या दिवशी जर हे झाले असतं ना तर मी तिथं नव्हतो आणि वरिष्ठ असल्यामुळे मला आरोपीच्या पाठीमागे जाणं गरजेचं होतं.
हा ठीक आहे, जबाब घ्या, परंतु केस हँडओव्हर करायला घाई करू नका. कदाचित 16-17 तारीख सुद्धा निघेल, कारण आता आमचं दप्तर जे आहे सरकारचं, आमचं दप्तर आता ट्रॅव्हलिंग करायला सुरुवात झाली असेल नागपूरच्या दिशेने, आणि 16ला ते स्थिरावेल, 17ला ऑर्डर निघेल, 18 तारखेपर्यंत मी ऑर्डर आणतो चेंज करून.
हा, हो हो, झालं झालं, चालेल.
18
16ला तर पहिला दिवस आहे, पहिला दिवस तर आजचा
तुम्ही अधिवेशन संपेपर्यंत अजिबात हँडओव्हर करू नका, मी त्याच्या आत ऑर्डर काढू नका.
डीजी मॅडमला पण तशीच सूचना, डीजी मॅडमला
हा, म्हणजे मॅडमकडे मी स्वतः जातो, उद्या जातो, शुक्ला मॅडमकडे मी जातो ना स्वतः,
गेलं ना, त्यांनी सांगितलं की बाबा स्टॉप करा.
त्यांना थांबायचं सांगतो. आणि आता तिथं कोण आहे? पहिले लिमये साहेब होते, आता त्या पोस्टवर कोण आहे? गृहाचे उपसचिव.
अनुप कुमार साहेब, अनुप कुमार साहेब.
हा हा, अनुप कुमार साहेब आहेत का?
हो.
मग काय अडचण नाही, माझे मित्रच आहेत अनुप कुमार.
अनुप कुमार साहेब.
अनुप कुमार हो, पवार साहेब.
हॅलो,
अण्णाचे मित्र आहेत ते.
हा सुरेश धस बोलतो. गव्हर्नमेंटची ऑर्डर झाली. हो हो हो, ओके ओके हो, हा झालं बोलणं. मित्राच्या.
आणि त्याच्यात नंतर वाढलं होतं ते. आपण त्याच्यामध्ये काय केलेलं आहे की 103 कंसात 1 हे नंतर कलम वाढवलेलं आहे. ते कोर्टाला पत्र FIR मध्ये येत नाही ते.
हा नाही, आता पहिले 307चं 109 झालं ना, तसं 302चं 103 1 झाला, 103 आणि एक कंसात म्हणजे
हो हो हो. तर 103 झालं, 103 झालं. IPC BNS मध्ये गेला ते मर्डरच आहे.
एकच.
हो,
हा, म्हणजे आता IPC बदलला, 103 झाला,
IPC बदलला, आता हे BNS आला तिथे.
व 103.
हे नंतर लावलंय ना, म्हणजे FIR झाल्यानंतर.
हे किरकोळ कलम आहेत बाकीचे नाही का. नाही, आता हे जे क्रुएल पद्धतीने मारण्यात आलंय, अतिशय क्रुएल, तर त्याच्यात आणखी काही गुन्हा ऍड?
नाही नाही, ते तेवढंच राहतं, 302च फक्त.
आहे सर, पहिला सुरुवातीलाच घेतलेलं आहे आपण ते, सुरुवातीलाच घेतलेलं आहे.
हा,
हो, हत्येसाठीच घेतलेलं आहे तेवढं आपण. हो,
निष्ठुरपणे अतिशय घाण, काय मारलंय राव त्याला, आयो.
ते आपलं ज्यावेळेस पूर्ण दोषारोप पत्र होतं ना, जो फायनल जो आपला जो कोर्टाला आपलं जे काही म्हणणे असतं थोडक्यात, तर त्याच्यामध्ये हे सगळं ड्राफ्ट
नाही, पण हे एवढे एवढे पोरं आहेत राव, हे काय एज काय आहे या मुलांना? हे वयच किती आहे मला सांगा.
फाईल आहे तर फाईल दाखवतो. लोकांचा गैरसमज आहे की आम्ही इथं टेबल जामीन दिला, आम्ही कोर्टामध्ये हजर केलं, फाईल पण आहे आपल्याकडे, कोर्टाने त्यांना जामीन दिला त्याच्यामध्ये. तर सुप्रीम कोर्टाच्या
हो, कोर्ट जामीन देणार ना, हे लोकांना नाही कळत.
नाही नाही, लोकांचं कसं होतं,
अरे बाबा पोराव, एक मिनिट ऐका. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ज्या कलमामध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे, 7 वर्षापेक्षा कमी, त्या कलमाला कोर्ट काय करतं, पटकन जामीन देऊन टाकतं.
हजरच करू नका म्हणताय ते
आणि अगोदरच हा टेबल जामीन द्या असं कोर्ट म्हणतंय, सुप्रीम कोर्ट. पोलीस त्याच्यामध्ये चूक नाहीये.
तरी साहेब त्याच्यामध्ये अटकच करू नका म्हणले होते.
पोलीस 300 आणि 301(3) हे कलम नंतर ऍड झालंय ना, अगोदर नाहीये.
नाही नाही, पहिला गुन्हा जो होता तो नाही नाही, येस, शुक्रवारच्या
तो शुक्रवारचा जो गुन्हा आहे
6 तारखेचा.
गुन्ह्यामध्ये मीच तपास केला, ज्याच्यामध्ये की अटक करता येत नाही, 324 आणि ट्रेसपास होता, तरी पण आम्ही कारण दाखवले, पार्श्वभूमी, त्यांना अटक करून कोर्टात हजर केलं. पण लोकांचा गैरसमज झाला.
पण तो वॉचमॅन अॅट्रॉसिटीची केस दाखल करायचं म्हणत होता.
वॉचमन ॲट्रॉसिटीची केस दाखल करायचं म्हणत होता का?
ते मला माहिती नाही साहेब. माझ्याकडे
वॉचमन
नाही, कंपनीने जे फिर्याद दिली ना, आता कंपनीच्या प्रिमायसेसमध्ये तो प्रकार झाल्यामुळे कंपनी त्याच्यामध्ये फिर्यादी झाली.
कंपनी झाली.
कंपनी झाली.
तो वॉचमन नाही झाला.
नाही,
वॉचमॅनला वैयक्तिक फिर्याद देता येत नाही.
वॉचमन दलित समाजाचा आहे. अॅट्रॉसिटी त्यांनी आला असता तर दाखल झाली असती.
एक 3 घंटे बसून होते.
कंपनी आली, कंपनीच्या प्रिमायसेस झाला, कंपनीने जो
कंपनी नंतर आली सर.
ऐका ऐका.
एक मिनिट, तुम्ही गप्प बसा ना, ते बोलायले ना, फक्त सांगा.
अॅट्रॉसिटी जर घेतली नसेल, ऐका, अॅट्रॉसिटी जर घेतली नसेल तर ते महाजन साहेब तुमच्या अंगलट येईल. हे लोक काय म्हणतात, अॅट्रॉसिटी करायला?
नाही, त्याच्यामध्ये ऐका.
अॅट्रॉसिटीचं परत तुम्ही सगळे संगत नका बोलू.
प्लीज, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, एक जण काही
जर त्यांनी, माझं काय म्हणणं आहे, तो जो वॉचमॅन आहे तो आता येऊन लिहून देईल
हो, देऊ, देऊ.
माझी अॅट्रॉसिटी घेतली नाही म्हणून. हा, मग त्या लिहून आणि त्याची पोहोच घ्या, पोहोच घ्या, मला व्हॉट्सअपवरती पाठवा.
त्याच्यामध्ये त्यांना साक्षीदार केले, त्यांच्या जबाबामध्ये जर आलं, 2 मिनिटं जरा
थांबा, ऐकू द्या, थांबा.
जरा चर्चा चाललेली आहे, वादविवाद नाही चाललेला. हां, तर त्याच्यामध्ये जर त्यांनी स्टेटमेंट दिलं तर त्याच्यामध्ये आपण ॲट्रॉसिटी पण वाढू शकतो, त्याचा काही वाद नाही.
अॅट्रॉसिटी तुम्ही घ्यायलाच पाहिजे होती त्या दिवशी.
कंपनी आहे, कंपनी शेवटी कंपनीला.
Not company, वॉचमॅनला मारलेलं आहे, तो त्याची स्वतंत्र FIR करायला आला तुमच्याकडे आणि तुम्ही घेतले नाही असे हे लोक मानतात.
तसं नाही, कंपनीने जे दिलेलं
ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस सगळी प्रक्रिया स्टॉप. 2 घंट्यामध्ये आम्हाला काही
प्लीज प्लीज, मागं काय चाललंय बाहेर तरी थांबा.
आरोपी जर कोर्टातून सोडले असते तर एवढ्या मोठ्या मोबमध्ये यांना एखादं तरी स्टेटमेंट द्यायला पाहिजे ना. एक तरी स्टेटमेंट द्यायला, लोकांच्या गैरसमज आहे ना, इथून सोडलं, यांना सोडलं तिकडून, तर एक तरी स्टेटमेंट द्यायला पाहिजे ना.
काय म्हणलाय वॉचमॅन? घेतली नाही म्हणलाय, हे लाईव्ह म्हणलाय, म्हणून तर तुम्ही बोलून घ्यायला पाहिजे होता ना त्याला. लाईव्ह करून बी तुम्ही घेतला नाही
कॅमेरा समोर
त्या लाईव्ह बोललाय तो.
तो लाईव्ह बोलला.
तो कधी बोललाय?
कालचं आहे ते.
काल म्हणला.
त्याच्यामध्ये त्यांना साक्षीदार घेतलेला आहे. जर त्यांनी जर साक्षीदार
साक्षीदार नाही, तो येईल, त्याची अॅट्रॉसिटीची फिर्याद घेऊन टाका.
असा करा, त्याला बोलवा आणि त्याच्यात त्याला म्हणायला हवा, मी त्या दिवशी द्यायला आलतो, माझी घेतली नाही स्टेटमेंटमध्ये माग. आणि आता त्याच्यावरती अॅट्रॉसिटीचं कलम वाढवा.
लगेच वाढवा.
चला, पण तो म्हणणार बर का, या दिवशी माझी केस घेतली नाही, ते आम्हाला उद्या आम्हाला हे ह्याला लागणार आहे. कशाला? उद्या या संतोष, एक मिनिट.
कोणी बोलू नका, बाहेर चला.
संतोष देशमुखला न्याय मिळताना आम्हाला ते लागणार आहे. या तुम्हाला काय होत नाही, काय नाही, पण तेवढे त्याचं म्हणणं ऐकून घ्या. माझे फिर्याद द्यायला गेलो, माझे घेतले नाही, मला साक्षीदार केला, पण मला त्यांच्यावर अॅट्रॉसिटी केस करायची. जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती 3/1/10 काय कलम काय कोणता लागेल? 3/1/10 का 3/1/12 काय?
3/1 आता साहेब.
3/1/12.
चेंज झाले
हा, काय झालं चेंज?
ते त्या वर्डिंग नुसार, ते काय वर्डिंग देतील.
पूर्वी जे स्ट्रॉंग जे कलम आहे अॅट्रॉसिटी, आता सर्वाधिक स्ट्रॉंग कोणतं आहे? 3/1/10 पूर्वी होत, आता काय?
अॅट्रॉसिटी मध्ये बदल नाही झालेला. BNS मध्ये, IPC मध्ये चेंज झालेला आहे.
IPC मध्ये आता काय लागतंय?
बघतो सर.
आता कोणता कलम लागतोय?
3/1/10च लागेल त्याच्यामध्ये.
3/1/10. मग अन्यायाची आगळीक झाली, मग आगळीक शब्द वापरावा. आम्ही शब्द वापरतो. मी सांगतो त्यांना, अन्यायाची आगळीक झाली एक शब्द वापरला तर मग कलम लागतो. काय लागतं ते बी मला माहिती. माझा IPC तोंड पाठ आहे. मग तुम्ही त्या पद्धतीची फिर्याद घ्या, एवढंच म्हणणं आहे. त्याला बोलवा, फिर्याद बोलवा.
बाकी बाहेर नाही का?
आपण पाहू शकतो या ठिकाणी आमदार सुरेश अण्णा धस केज पोलीस स्टेशनमध्ये खास पोलिसांना सूचना देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे. केज पोलीस स्टेशनमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची हत्या झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यामध्ये राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघालेलं आहे. या हत्येप्रकरणी योग्य तपास व्हावा यासाठी पोलिसांना खास सूचना देण्यासाठी आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झालेली, नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहेत. या गुन्ह्यामध्ये आणि तपासामध्ये कुठलीही कमी राहू नये यासाठी योग्य ती काळजी पोलीस अधिकाऱ्यांनी घ्यावी असं त्यांचं म्हणणं या ठिकाणी त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. नमस्कार. मग
काय नाही.
तिथे चालणार का? बस.